चिपरी गामपंचायत उपसरपंच पदी माननीय विश्वजीत कांबळे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन व पुढील भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय चिपरी ग्रामपंचायत चिपरी सरपंच, सर्व सदस्य, प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिक, पूर्व मळा तसेच स्वराज्य युवा फाउंडेशन यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.